हे मी काढलेलं नाही, एका मुलीने रात्री काढलं, तिने तिने मला पाठवलं आणि मी भरून गेलो. हे कसा चमत्कार झाला, असं कधी होत नाही. मला या आभाळामध्ये स्वयं साक्षात महादेव दिसतात की महादेव आपल्या कथेसाठी वरतून आशीर्वाद देण्यासाठी आले. आभाळाचा फोटो काढला आणि तो आभाळाचा फोटो कसा आला हे मला तुम्हाला मुद्दामून दाखवायचं. काही लोकांनी पाहिलं, काही लोकांनी आपल्या जेव्हा आभाळ आलं होतं वरती, त्या मंडपाच्या बाहेर जाताना एका मुलीने, खुशी भटेवार म्हणून कोदारची आपली मुलगी आहे, तिने वरती आलेल्या आभाळाचा एक फोटो काढला. तो फोटो फक्त मी स्क्रीनवर टाकतो, तुम्हाला काय त्याच्यातून अर्थ काढायचा म्हणजे कथा समजल्यानंतर उद्या काल जाताना तिने आभाळ जेव्हा आले होते तेव्हा आभाळाचा एक फोटो काढला होता या मंडपाच्या बाहेर तिकडे पलीकडे. तुम्हाला काय त्याचा अर्थ निघतो तो काढा, दाखव रे, टाक. आता श्रद्धेचा भाग असू शकतो किंवा आस्थेचा भाग असू शकतो, प्रत्येकाची आपली आपली विचारधारा आहे. पण हे कालचं संध्याकाळचं 6च्या दरम्यान दृश्य आहे आपल्या मंडपाच्या पलीकडच्या बाजूला, जेव्हा पाऊस पडायच्या अगोदरच. तर आता हा फोटो कसा तिने काढला तिलाच माहिती, पण मला फक्त ते दाखवल्यासारखं वाटलं म्हणून मी कालच संध्याकाळी तिने मला पाठवलं आणि म्हटलं ठीक आहे उद्या मी दाखवतो.